नमस्कार शेतकरी बंधूंनो, Get Knowledge with Gaurav या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत 7/12 फ्रीमध्ये कसा डाउनलोड करायचा, त्यामध्ये आपण epikpahani करताना केलेल्या नोंदी झाल्या आहेत की नाही हे आपण कशाप्रकारे चेक करायचे आहे हे आपण आज पाहणार आहोत.
आपण आलो आहेत गुगल क्रोमवरती. इथे टाकूया आपण 7/12. आपण आलोय Mahabhumilekh 2.0 या साईडवरती, इथे क्लिक करूया. ही जी साईड आहे इथून आपल्याला 7/12 फक्त पाहता येतो. तर आपण इथे माहिती चेक करूया. आता 7/12 जिल्हा निवडूया आपण यवतमाळ. आपण माहितीसाठी पाहतो फक्त हे. तालुका निवडूया आपण, तालुका यवतमाळ निवडूया, गाव पण यवतमाळ निवडूया. आता इथे दोन प्रकारे नाव सर्च करता येते, सर्वे नंबर गट नंबर टाकून किंवा आपण नावाने पण सर्च करू शकतो. आपण नावाने सर्च करूया. नाव कोणतं, पहिलं नाव, आडनाव, मधलं नाव. आपण आडनावाने सर्च करायचं, आडनावाने सोपं जातं शक्यतो. परंतु आपण इथे टाकूया राऊत. इथे नाव शोधामध्ये इथे निवडामध्ये येईल. आपण आता एवढे राऊतचे नाव आहे तर तुम्ही कुठल्याही जे तुम्हाला ज्याचा तुम्हाला 7/12 डाउनलोड करायचा आहे, एका गावातील ज्याचा तुम्हाला 7/12 डाउनलोड करायचा आहे ज्या राऊतचा, त्या राऊतला तुम्ही सिलेक्ट करू शकता. इथे मोबाईल नंबर टाकू शकता तुम्ही आणि इथे कॅप्चा टाकून सबमिट करायचं. इथे सबमिट केल्यानंतर असा 7/12 आपल्याला ओपन होईल. इथे आपल्याला पूर्ण माहिती दिसेल, पण ही माहिती आपल्याला कुठल्याही लीगल पर्पजसाठी यूज करता येणार नाही, ही फक्त आपल्याला पाहण्यासाठी आहे. इथे ऑलरेडी लिहून येते view only not for legal purpose. ते यामध्ये आपण काही फेरफार प्रलंबित आहे का, फेरफार कधी झाली आहे, ते हे आपण इथे चेक करू शकतो.